आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. क्रीडा शिक्षक नसलेल्या अल्पसंख्याक शाळांची मान्यता रद्द करणार कोकाटे, 19 ऑक्टोबर 2025. दुसरी सुद्धा अपडेट आहे, या शाळांना नूतनीकरण करणे आवश्यक आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यात 8,000हून अधिक अल्पसंख्याक शाळा आहे. राज्यात यापुढे अल्पसंख्याक शाळांमध्ये क्रीडा शिक्षक असणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र ज्या शाळांमध्ये क्रीडा शिक्षक नसल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित शाळेची मान्यता रद्द करण्यात येईल, असा इशारा क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत दिला. देशात 65% तरुण वर्ग असून तरुणांना खेळात प्रोत्साहित करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हास्तरावर क्रीडा संकुल उभारण्यात येणार असून क्रीडा संकुल शाळा व महाविद्यालय यांच्याशी जोडण्यात येणार आहेत, असे मंत्री कोकाटे यांनी सांगितले. मात्र काही शाळांमध्ये क्रीडा शिक्षक नसल्याचे निदर्शनास आले आहे, असे ते म्हणाले. मुंबईत खेळासाठी वक्फ बोर्डाच्या जागा उपलब्ध करण्यात येतील. तसेच आपल्या खेळाडूंना प्रशिक्षणासाठी कतार येथे खेळाची मैदाने उपलब्ध करून दिली जाणार असून त्यासाठी कतारसोबत करार करण्यात येणार असल्याचे मंत्री कोकाटे यांनी सांगितले. दुसरी अपडेट पाहूया. अल्पसंख्याक संस्थांनी 20 ऑक्टोबरपूर्वी प्रमाणपत्राचे नूतनीकरण करणे अनिवार्य. राज्यातील सर्व अल्पसंख्याक शिक्षण संस्था व ट्रस्टसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना जाहीर करण्यात आली आहे. अल्पसंख्याक प्रमाणपत्र मायनॉरिटी सर्टिफिकेटचे नूतनीकरण रिन्युअल किंवा नवीन प्रमाणपत्र तयार करण्याची अंतिम तारीख 20 ऑक्टोबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. राज्यातील अनेक संस्थांचे ऑनलाईन अर्ज अद्याप अपूर्ण असल्याचे दिसून आले असून शासनाने सर्व संबंधित संस्थांना तात्काळ प्रमाणपत्राचे नूतनीकरण पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. अंतिम दिनांक उलटल्यास संस्थांना शासनाकडून प्रमाणपत्र मिळण्यास अडचणी येऊ शकतात. त्रुटी असलेल्या अर्जाची स्थिती. अनेक संस्थांनी आपल्या मनाप्रमाणे ऑनलाईन अर्ज सादर केले होते, परंतु अनेक प्रकरणात अर्जामध्ये त्रुटी आढळल्याने प्रस्ताव नाकारले गेले आहेत. अशा संस्था अथवा ट्रस्टांना विनंती करण्यात आली आहे की त्यांनी आपला अर्ज पुन्हा तपासून योग्य पद्धतीने सादर करावेत किंवा अधिक माहितीसाठी तज्ज्ञांशी संपर्क साधावा. नूतनीकरणासाठी आवश्यक कागदपत्रे. अल्पसंख्याक प्रमाणपत्राचे नूतनीकरण करण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. जुन्या अल्पसंख्याक प्रमाणपत्राची प्रत, संस्थेच्या दोन्ही नोंदणी प्रमाणपत्राची प्रती, संस्थेची घटनेची प्रत, नवीनतम PTRची प्रत, संस्थेचा संपर्क तपशील, संपर्क सक्तीचे नाव व पदनाम, संस्थेचे ईमेल ID, संस्थेचा संपर्क क्रमांक, प्रपत्र 2 अध्यक्ष सचिव यांच्या स्वाक्षरीसह भरलेला, प्रपत्र 3 अध्यक्ष सचिव यांच्या स्वाक्षरीसह भरलेला, सर्व सदस्यांची नावे व पदनाम दर्शविणारे दस्तावेज, सदस्यांच्या मातृभाषेचे पुरावे, संस्थापक सदस्यांची यादी, विद्यमान सदस्यांची सूची, ऑनलाईन फॉर्म भरून पूर्ण करणे, शासनाच्या नावे 5500चा चलन भरावा, संस्थेअंतर्गत असलेल्या सर्व शाळांची प्रथम मान्यता प्रत, मुख्याध्यापकाचे नाव, आधार कार्ड, ईमेल ID, तसेच प्रत्येक संस्थेच्या परिस्थितीनुसार काही अतिरिक्त कागदपत्राची आवश्यकता असू शकते. अशावेळी मार्गदर्शनासाठी तज्ज्ञाकडून सल्ला घेणे उचित राहील. आवश्यक पूरक दस्तावेज फोटोकॉपीसह. Society registration certificate, memorandum, trust deed, घटनाप्रत, संस्थेची नावाची प्रत, शेड्यूल 1 प्रत, शेड्यूल 3 प्रत, सर्व प्रपत्रे नोटरी करून 100च्या बॉन्ड पेपरवर सादर करावीत. अनेक्शल 2, अनेक्शल 2, 3 याची प्रती अनिवार्य. महत्त्वाची सूचना: ज्या संस्थांनी फॉर्म स्वतः भरले आहेत त्यांनी केलेल्या चुका मोठ्या प्रमाणात आढळत आहेत, त्यामुळे त्यांचे प्रमाणपत्र तयार होण्याची शक्यता कमी आहे. शासनाने या संदर्भात 8 वेगवेगळे शासन परिपत्रक GR जारी केले असून त्यातील मार्गदर्शक सूचनानुसारच फॉर्म भरावा लागेल. 10वी 12वी उत्तीर्ण सामान्य व्यक्तीकडून फॉर्म भरून घेणे टाळावे. चुकीची माहिती अपलोड झाल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. वादग्रस्त लिटिगेशन असलेल्या संस्थांनी नवीन प्रमाणपत्रासाठी अर्ज करू नये. अशा संस्था तपासणीच्या प्रक्रियेत राहतील. संपर्क या ठिकाणी दिलेला आहे खान सर त्यांचे इथे फोन नंबर पण दिलेले आहे. संस्थासाठी अल्पसंख्याक प्रमाणपत्र विषयक मार्गदर्शक ही बातमी सर्व संबंधित संस्था, शाळा आणि ट्रस्टपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून कोणतीही संस्था अंतिम मुदतीपूर्वी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करण्यास चुकू नये. अजूनही चैनल पर आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो, ऐसे नए नए लेटेस्ट अपडेट आपको मिलते रहेंगे.